नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. अश्विन आता प्रियासाठी जेवण घेऊन आलेला असतो, पण ज्या वेळेस ती आता अश्विनच्या हातापर्यंत म्हणजे घेऊन आलेला असतो, पण ज्या वेळेस ती आता अश्विनच्या हातातलं पार्सल बघते, ती विचार करते की तू हॉटेलमधलं जेवण घेऊन आलास, पण तू तर घरून आणणार होतास ना. तर अश्विन म्हणतो की मी सालीला सांगितलं होतं, पण मात्र तिने डबा देण्यास नकार दिला. त्यावर प्रिया म्हणते की अरे मी चुकीचं वागले ना म्हणून असं वागते, पण बाकी सगळ्यांनी तर मला सपोर्ट केला. आई सालीला काही बोलली नाही का? त्यावर अश्विन म्हणतो की घरातलं कोणीच तुझी बाजू घ्यायला तयार नाहीये, सगळ्यांनीच तुझ्यासोबत जे आहे ते असलेले संबंध तोडून टाकलेले आहेत. यावर रविराज काका सुद्धा तसेच वागतात, त्याचमुळे आता माझ्याच फॅमिलीला मला खूप राग येत आहे. इकडे आता प्रिया खूप घाबरते आणि ती विचार करू लागते की एवढा वर्ष मी जे काही केलं ते सगळं पाण्यात गेलं. या अश्विनच्या मूर्ख फॅमिलीचा विश्वास माझ्यावरून उठला आहे, त्यामुळे आता मी काहीच करू शकत नाही. तर मित्रांनो, आता पुन्हा मला असं काहीतरी कारस्थान करून आणावं लागेल की यांचा विश्वास माझ्यावर बसेल. आता प्रिया काय कारस्थान करेल घरात, अश्विनला काही सांगेल का, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे.